रामकृष्ण हरी मंडळी, हे बघा आम्ही आहे की नाही इथं बेळगावमध्ये की नाही एक सरस मेळा म्हणून असं कर्नाटकमध्ये असते. जसं की आपल्या इकडं मोठे मोठे स्टॉल वगैरे लागतात ना, तसं प्रत्येक महिलांनी इथं आपल्या आपल्या गृहउद्योगामधून जे जे काही काही वस्तू बनवलेले ना, तसं इथं बघायला आलं. इथं एक स्टॉल लागलेला होता. असे हे स्टॉल बघण्यासाठी आम्ही गेलतो. आमच्या कॅम्पच्या वतीने की नाही आम्ही सगळ्या महिलांनी मिळून तिथं बघण्यासाठी गेलतो. आणि त्या बघा त्या मॅडम आहेत की नाही, त्यांनी एक राणीबेन्नूरच्या होत्या आणि त्यांनी एवढं छान छान वस्तू बनवलेल्या की नाही त्यांनी हाताने बघा हँडमेड असं बॅगा बनवलेल्या आहेत. परत त्यांनी एवढे छान उत्कृष्ट असं खा स्वीट दिनस पण बनवलेलं होतं की नाही. स्वीट म्हणजे असं आपण आता अनारसे बनवतो आहे ना तांदळाच्या, तशा त्यांनी वब्बट म्हणून बनवलेल्या. एवढं खाण्याला पण टेस्ट लागत होता आणि खूपच सुंदर होतं. आणि सांगायला पण, माहिती सांगायला पण एवढ्या मॅडम उत्कृष्ट ह्याच्यानं सांगत होत्या की नाही, खूप त्यांचा आवाज पण खूप सुंदर होता. आणि मला चीफ गेस्ट म्हणून बोलवल्याबद्दल की नाही तिथं खूप खूप म्हणजे असं वाटत होतं की आपण गेल्या गेलेल्या ह्याच्यासाठी आपल्याला काहीतरी छान माहिती मिळाली. आणि परत कसं आहे माहिती आहे का, आता आपण जर घरातच राहिलो तर बाहेरची माहिती असं काय भेटत नाही. फक्त असं महिलांना चूल आणि मूल हे जर करत बसलं तर कुठली माहिती मिळत नाही, बाहेर काय आहे आणि काय चाललं आहे हे समजू शकत नाही. त्यामुळं की नाही प्रत्येक महिलांनी घरातनं बाहेर पडून आणि प्रत्येक असं काही काही तर नवीन शिकण्याची संधी प्राप्त होत असेल तर ती संधीला संधीचा लाभ घ्यावा असं मला वाटते. आणि प्रत्येक मला पण असं एवढं आवड आहे की नाही, काय पण शिकायला नवीन नवीन शिकायला भेट भेटते आणि शिकावं असं मला खरंच खूप इच्छा आहे माझी शिकण्याची. अजूनपर्यंत मला काही पण शिकायला भेटेल ना तर मला खूप खूप इच्छा आहे अशी की शिकून त्याच्यातून मी काहीतरी माझ्या ह्याच्यावरून बदल घडेल असं वागण्याची मला पण खूप आवड आहे. आणि मला काहीतरी स्वतःला पण बदल करायचा आहे आणि जे महिला आपल्या घरात बसून गृहउद्योग करण्यासाठी ना त्यांच्यासाठी पण मला काही ना काहीतरी करायचं आहे. त्यामुळं मी प्रत्येक असं कुठं पण स्टॉल असू दे, हे असू दे, महिलांचं कुठं कार्यक्रम असते तिथं प्रत्येक कार्यक्रमाला मी हजर राहते. आणि एक डिस्ट्रिक्टचे अध्यक्ष असल्यामुळे की नाही मला प्रत्येक ह्याच्यामध्ये पण बोलवलं जाते. आणि मला एवढे हे बघा माझ्या शेजारी जे बसलेत ना ते सगळे आमचे कोच आहेत. कोच आणि सगळ्या मॅडम लोकं आम्ही जे सगळे आहेत ना आम्ही ट्रेनिंगसाठी गेलेले तिथं. ट्रेनिंग सेंटरमधूनच आम्हाला असं बाहेर सरस मेळ फिरायला घेऊन गेलं. आणि त्या मॅडमांना सांगत होते की बघा हे असं एवढं छान होतं. आणि मग मला एकच खुशी काय वाटली की मी ज्या माझ्याबरोबर ट्रेनिंगला आलेल्या बायका होत्या त्यांना नवीन काहीतरी करायला भेटावं असं मला पण खूप वाटत होतं. का तर त्या प्रत्येक बायका फक्त रानातलं करायच्या, परत घरात करायचं हेच करत राहत होत्या. फक्त त्या बायकांना शिक.